तुमचं काय मत?
हे पहा, आता ही लोकशाही आहे, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. त्याच्यामुळे दिलीप भाऊ काय, अमोल भाऊ शिंदे काय, वैशालीताई काय, डॉक्टर स्वप्नील पाटील काय, डॉक्टर संजय पाटील काय, उत्तमराव पाटील काय, निळकंठ पाटील काय, असे अनेक जण मला असं वाटतं की इच्छुक आहेत. त्याच्यामुळे इच्छुक असणं, उमेदवारी करणं हे आपल्या आपलं स्वातंत्र्य आहे, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये ज्याला पटेल तो उमेदवारी करू शकतो. त्याच्यामुळे मी आजच्या तारखेत त्यांना मनापासून शुभेच्छा देतो की यांनी यावं, इलेक्शन लढावं. पण मला खात्री आहे की या Pachora आणि Badgaon तालुक्याच्या इतिहासात स्वातंत्र्यानंतर जे जे कामं झालेले नाहीत अशा कामांचा इतिहास मी आमदार म्हणून या Pachora आणि Badgaon तालुक्यामध्ये रचलेला आहे. त्याच्यामुळे Pachora Badgaon तालुक्याचीच नाही तर Jalgaon जिल्ह्याची जनता सुज्ञ आहे. महाराष्ट्रात लोकसभेला निकाल काय लागला याच्याही पेक्षा Jalgaon जिल्ह्यात निकाल काय लागला हे सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आहे. त्याच्यामुळे ही जनता, Jalgaon जिल्ह्याची जनता ही विकासाच्या मागे उभे राहणारी जनता आहे. ही भावनिक नाही, भावनेवर राजकारण चालत नाही. खऱ्या अर्थाने आमच्या जीवनामध्ये, आमच्या आयुष्यामध्ये कोण प्रकाश पाडू शकतो याचं पूर्णपणे नॉलेज असलेली ही Jalgaon जिल्ह्यातली जनता आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे जनता मला विकासाच्या कामावर स्वीकारेल याचा मला शंभर टक्के आत्मविश्वास आहे. त्याच्यामुळे जे जे कोणी येतील त्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी हे आपल्याला दिसेल.
आप्पासाहेब, एकीकडे आपण बघितलं की लोकसभेमध्ये तीनही पक्ष महायुतीचे एकत्र लढले होते आणि आता ते पुन्हा विधानसभा लागल्यानंतर परत आता महायुतीतच कुठेतरी फूट पडल्यासारखं दिसतं.
नाही, खरं म्हणजे आपण जर का पाहिलं तर लोकसभेमध्ये सुद्धा दिलीप भाऊ फक्त एकटे आमच्या महायुतीच्या सोबत होते. त्यांचे बंधू पीटीसीचे चेअरमन आदरणीय संजय नाना त्यांच्या राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांसह महाविकास आघाडीबरोबर होते. हे सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे आजच्या तारखेत म्हणजे त्याच वेळेस असं लक्षात येत होतं, कालची जरी प्रेस आपण दिलीप भाऊंची पाहिली तर कालपर्यंत सुद्धा दोघं बाजूंवर हात ठेवताना दिलीप भाऊ दिसत आहेत की आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत. पण त्यांना अजूनही आठवण पडलेली दिसते की अजितदादा पवार साहेब आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांचे आता दोघांचे वेगवेगळे पक्ष आहेत. त्याच्यामुळे अजूनही दिलीप भाऊ दोघांच्या याच्यावर हात ठेवतायत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की दिलीप भाऊ अजूनही संभ्रमात आहेत. त्याच्यापेक्षा दिलीप भाऊंनी आपली भूमिका स्पष्ट करावी की मी शरदचंद्रजी पवार साहेबांकडे आहे का अजितदादा पवार साहेबांकडे आहे की या दोघांकडेही नाही, अशी एकदा जरा भूमिका स्पष्ट झाली तर आम्हालाही त्याच्यात आनंद होईल.
आप्पासाहेब, अशी पण एक चर्चा आहे की Dilip wagh अ, यांना अपक्ष उभं करण्यासाठी आपणच पाठिंबा देऊ.
हे बघा, इलेक्शनमध्ये शेवटी प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीची चाहूल लागते, प्रत्येकाला हे स्वातंत्र्य आहे. दिलीप भाऊ एक राजकारणात परिपक्व असलेला माणूस आहे. मला असं वाटतं की राजकारणामध्ये ओंकार आप्पांनी पाच पंचवीस वर्ष आमदारकी भोगलेली आहे, दिलीप भाऊंनी पाच वर्ष आमदारकी भोगलेली आहे. राजकारणामध्ये ते परिपक्व आहे. त्याच्यामुळे किशोर आप्पांनी त्यांना सांगितलं अपक्ष लढा किंवा आणखी कोणीतरी सांगितलं अपक्ष लढा, मला असं वाटतं की हा लाजीरवाणा विषय आहे. असं कोणाच्याही बाबतीत होऊ शकत नाही. आपल्याला लढायचं असेल, शेवटी आता प्रत्येकाच्या डोक्यात फक्त एवढाच एक विषय घेतला आहे, त्यांच्या डोक्यात आता तो शिरलेला आहे की वैशालीताई आणि किशोर आप्पा यांच्या मतांमध्ये डिवायडेशन होणार आहे आणि किशोर आप्पा फक्त दोन अडीच हजार मतांनी निवडून आलेला आहे, त्याच्यामुळे आता मला निवडून येणं सहज शक्य आहे, अशी चुकीची कल्पना आता यांच्या सगळ्यांच्या डोक्यात आलेली आहे. पण मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की हा मतदारसंघ हा भावनेवर जाणारा नाही, हा विकासावर जाणारा जाणारा आहे. हा अतिशय बुद्धिवादी असा हा मतदारसंघ आहे. ह्या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीच्या कुठल्याही गोष्टी चालत नाही.